सर्व यूट्यूबकरांचे माझ्या चॅनलला खूप खूप स्वागत आहे. आज आपला संक्रांतीचा सण आहे. संक्रांतीच्या सणाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. तिळगुळ घ्या, मस्त रहा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण मोत्यांचे छोटेसे छोटेसे असे हलव्याचे दागिने, हलव्याचे दाणे कसे बनवतो तसे फुलं आज आपण बनवणार आहे. चला तर मग ते फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य, एकदम कमी साहित्य लागणार आहे आपल्याला. हे मी रंगीत मोती घेतलेले आहे, दोन कलरचे, सहा नंबरचे मोती आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे, सुईला मा सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हे पहा, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये पाच पाच मोती ओवायचे आहे. छोटेसे पण सुंदर असे फुलं आपल्याला आज बनवायचे आहे. उरलेला धागा आपण कापून घेतलेला आहे मागचा. आता आपण ह्याच्यामध्ये पाच पांढरे पाच रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे पाच मी मोती ओवून घेतले रंगीत धाग्यामध्ये. मी सगळ्या प्रकारचे फुलं बनवलेले आहे. त्याच्यात माझं आता आकाशी आणि एक मेहंदी कलरचे दोन प्रकारचे फुलं बनवायचे राहिलेले आहे. त्याच्यातच मी तुम्हाला आज ही फुलं शिकवणार आहे. हे पहा, हे पाच मोती ओवून घेतले. ही जी गाठ आहे, हा गाठीजवळचा मोती, ह्याचा आपल्याला सर्कल बनवायचा आहे. असा आपण सुईतनं सुई मोत्यातनं काढून घेतली पहा, आणि हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे पाच मोत्यांचा. आता आपल्याला ह्या पाच मोत्यांच्या भोवती पाच छोट्या छोट्या पाकळ्या बनवायच्या आहे. अगदी छोट्या छोट्या अशा पाकळ्या बनवायच्या आहे आणि त्याला आपण रांगोळीच्या आकारात मांडणार आहे. आणि त्याची आपण छोटीशी महिरपसुद्धा ताटाभोवतीची बनवू शकतो. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, ही अशी सुई काढून घेतली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चार मोती घेऊन पाच मोत्यांचा गोल इथे प्रत्येक मोत्याला करायचा आहे. फुल एकदम छोटेसे आहे, तुम्ही करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा. ह्याची आपण महिरपसुद्धा बनवू शकतो. आता मी चार मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे.
हे चार मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता लगेच आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार. ही परत दुसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला चार मोती घ्यायची आहे. हे चार मोती ओवून घेतले आणि आता हा जो एक मोती आहे त्याच्यातूनच आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हे तीन मोती मी ओवून घेतलेले आहे. धाग्यामध्ये पाच मोत्यांचा गोल करायचा आहे. पहिल्यांदा आपण पाच मोत्यांचा गोल केला. आता आपल्याला चार मोती ओवून मी हा पाच मोत्यांचा गोल केला. आता इथे आपल्याला दुसऱ्या पाकळीमध्ये तीन मोती ओवून पाच मोत्यांचा गोल बनायचा आहे. आता आपली ही पूर्ण पाकळी, हे पूर्ण गोल तीन तीन मोत्यात करायचे आहे. हे पहा, आता तीन मोती मी ओवून घेतले. सुरुवातीला चार ओवले, पाचचा गोल केला. आता तीन मोती ओवून हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतली आणि आता परत आपण त्याच्यातून सुई काढली ती तो एक मोती, अशी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपण पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, हे असं आपलं फुलाचा आकार तयार होत आलेला आहे. आता हा एक मोती आणि हा एक मोती, इथे दोन मोती आहेत. आता आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि आता परत ह्या पाकळीतला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, असे हे दोन मोती इथे आहे. अशी आपण सुई बाहेर काढून घेतली. अशी सुई काढल्यानंतर परत आता आपल्याला ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला तीन मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आता आपण हा गोलातला मोती आणि ह्या गोलातला हा मोती, हे दोन मोती आहेत, ह्याच्यातून सुई बाहेर काढू, ज्याच्यातून धागा काढला तो एक मोती, अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतली.
ह्या अशा आपल्या इथे चार पाकळ्या तयार झाल्या. आता पाचवी पाकळी पहा कशी करायची. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हा एक मोती आणि हा एक मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता आपल्याला आपण इथे चार मोती होऊन पाच मोत्यांचा गोल केला. इथे तीन तीन मोती होऊन आपण पाच मोत्यांचे गोल केले. आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे. तर शेवटची पाकळी पहा, हा एक मोती, हा एक मोती आणि हा एक मोती, हे तीन मोती आहे. आता आपल्याला इथे हे दोनच मोती घ्यायचे आहे. हे पहा, हे दोन मोती घेतले आणि ह्या एका इकडच्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ज्यातून सुई आपण बाहेर काढलेली आहे ह्याच्यातून वरती सुई काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली. आपलं हे छोटंसं फूल इथे तयार झालं. पहा, धागा ओढून घ्यायचा. पहा किती सुंदर पाच पाकळ्यांचं छोटंसं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या एका मोत्यातनं सुई परत बाहेर काढणार आहे. धागा ओढून घेतलेला आहे आणि परत त्याच्या शेजारच्या एका मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि इथे आता आपण गाठ पाडून घेणार आहे. छोटंसं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे झालं आपलं पाच पाकळ्यांचं फूल तयार. तसंच मी तुम्हाला आता एक सहा पाकळ्यांचं फूल करून दाखवणार आहे. सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण उरलेला धागा कात्रीने कापून घेणार आहे. आता आपण हा पाच मोत्यांचा गोल केला होता, ह्याच्यामध्ये हा पाच मोत्यांचा गोल केला. आता आपल्याला सहा मोत्यांचा गोल करायचा आहे. तर त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये सहा मोती ओवून घेणार आहे.
हे सहा मोती ओवून घेतले आणि आता ह्याचा गोल आपल्याला बनवायचा आहे. तर आता आपण ही जी गाठ पाडली, गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता पहा, आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घेतली. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, पाच मोती येऊन सहा मोत्यांचा गोल करायचा आहे. त्याच्याकरता मी इथे पांढरे मोतीसुद्धा घेतलेले आहे. आता इथे आपल्याला पाच पांढरे मोती घ्यायचे आहे. तर मी हे पांढरे मोती घेतलेले आहे असे. माझे सगळे मोती आज हे फुलं करायला सहा नंबरचे घेतलेले आहे. आता इथे आपण पाच मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पाच मोती ओवून घेतले पहा आणि ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आता आपल्याला चार चार मोत्यांचे गोल करायचे आहे. चार मोती पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे चार मोती ओवून घेतले आणि हा हा जो आपण पांढरा गोल केलेला आहे त्याच्यातला हा मोती, हा जो आपण मेहंदी कलरच्या मोती घेतले त्याच्यातला हा मोती, अशा ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढणार आहे. तुम्ही हे फुलं करून पहा, कॉमेंटद्वारे मला कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हे पहा, आता परत आपण ह्या एका पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार. इथे सुद्धा आपल्याला चार मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार मोती ओवून घेतले आणि ह्या पाकळीतला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती, असे ह्या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हे मी वेगळं फूल तुम्हाला इथे शिकवले, दोन प्रकारचे फुलं आज मी तुम्हाला इथे शिकवलेले आहे. हे पहा, परत आपण धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेणार आहे.
आणि परत हा एक मोती आणि हा एक मोती असे ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. त्याच्यात आपण पाच मोत्यांचा गोल करून पाच पाकळ्या झाल्या त्या. इथे आपल्या सहा मोत्यांचा गोल केलेला आहे. इथे आता आपल्या ह्या सहा पाकळ्या तयार होतील.
कालच त्याचा फॉर्म येऊन गेला होता.
आता परत आपण धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेऊ.
म्हटलं कालच त्याचा फॉर्म येऊन गेला होता. आता ते अपडेट नाही चाललेलं, कॅमेरा नव्हता आलेला. मला दिसलं नाही तुम्हाला. आता मेसेज तर मला संध्याकाळी आला मेसेज काल आलेला.
आता ह्या पाकळीतला हा मोती आणि ह्या गोलातला हा मोती असे ह्या दोन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपल्याला एकच पाकळी बनवायची आहे. सहावी पाकळी आपण आता बनवणार आहे. तर सहावी पाकळी बनवण्याकरता आता आपल्याला काय करायचं आहे पहा. आता हा एक मोती, हा एक मोती मधला रंगीत आणि पुढचा एक पांढरा मोती. ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. पहा, आता एक दोन तीन हे तीन मोती इथे आपले आहेत. आता आपण परत तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातनं इकडनं आपण सुई बाहेर काढलेली आहे, इकडनं आपल्याला वरती काढायची सुई. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. एक प्रकारे हा आपला षटकोनाचा आकार तयार झालेला आहे. हे असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. हे पाच पाच पाकळ्यांचे फुलं केले आणि मध्यभागी आपण हे फूल ठेवणार आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेऊया. हे पहा, हा उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेतलेला आहे. हे असं आपलं फूल इथे तयार झालेलं आहे.
हे पहा, हे असे आपली फुलांची रांगोळी इथे तयार झालेली आहे. संक्रांतीच्या परत तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.